मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंच्या नागपूर दौऱ्याने सध्या शिवसेना गाजली. मित्रांनो, शिंदेगटाला तीन मोठे धक्के. देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचाही नेता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झाला प्रवेश. नेमके कोण आहे ते चार नेते? मित्रांनो, विदर्भात ठाकरेंची पूर्णपणे मशाल पेटली. काल उद्धव ठाकरे नागपूरच्या दौऱ्यावरती होते. या दरम्यान नागपूर या शहरामध्ये उद्धव ठाकरेंनी शिवसेनेसाठी सभा घेतली. मात्र ही हा दौरा गाजला तो शिंदेगटातील नागपूर जिल्हा संघटक मिलिंद देशमुख यांच्या प्रवेशाने. शिंदेगटाचे नागपूरचे जिल्हा प्रमुख यांनी उद्धव ठाकरेंच्या समवेत शिवसेनेत जाहीर प्रवेश केल्याने हा दौरा प्रचंड प्रमाणात गाजला गेला. शिंदेगटाला सोडल्यानंतर त्यांनी इथून पुढे आयुष्यभर उद्धव ठाकरेंबरोबरच काम करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. त्यानंतर दुसरा प्रवेश येतोय तिथूनच शिंदेगटाचे उपजिल्हाप्रमुख पवन शर्मा हे दुसरे उपजिल्हाप्रमुख नागपूरचेच, यांनी देखील काल उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. यानंतर पुढचे उपजिल्हाप्रमुख आहेत ते म्हणजे शरद भूषणवार, हे देखील शिंदेगटाच्या शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख. या सगळ्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंवरती विश्वास दाखवत शिंदेगटात काही नाही, शिवसेना उद्धव ठाकरेंची आहे असे म्हणत स पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची साथ दिली आणि जवळजवळ चार विधानसभा मतदारसंघ फोडल्याने देवेंद्र फडणवीस यांनाही ठाकरेंनी धक्का दिला आहे. मित्रांनो, हा प्रवेश आपणास कसा वाटला? ठाकरेंनी शिंदेगटाला सुरुंग लावल्यानंतर उद्धव ठाकरे मुंबईच्या दिशेने निघालेत, परंतु सध्या विदर्भात ठाकरेंची हवा चालू असल्याचं पाहायला मिळालंय. आपल्या प्रतिक्रिया द्या.